ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. खडकवासला परिसरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे आयोजित मोफत उज्जैन महाकाल दर्शन यात्रेचा महत्त्वाचा टप्पा बुधवारी पार पडलाय. प्रभागामधील हजारो माता भगिनींसाठी संदीप मते यांनी आखलेल्या चलो उज्जैन यात्रेच्या मेळावा आणि ओळखपत्र वाटप कार्यक्रमात प्रभाग क्रमांक तेहतीस तसेच खडकवासला, धायरी, नांदेड, नांदोशी, किरकटवाडी, कोंढवे, धावडे, उत्तमनगर, शिवणे आणि कोपरे परिसरामधील हजारो माता भगिनींचा मोठा प्रतिसाद लाभला आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी विशेष रेल्वेमधनं उज्जैनकडे प्रस्थान होणाऱ्या यात्रेबाबत महत्त्वाची माहिती देत ओळखपत्रांचा वाटप कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेल्या पुणे शहर संपर्क प्रमुख आमदार सचिन अहिर यांनी खडकवासल्याचे श्रावण बाळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या युवा नेते संदीप पाटील मते यांचं कौतुक करत नागरिकांना त्यांच्या पाठीशी राहण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमासाठी पुणे शहर संपर्क प्रमुख आमदार सचिन अहिर तसेच महिला संपर्क प्रमुख आणि माजी महापौर स्नेहलताई आंबेकर, राज्य संघटक वसंत तात्या मोरे तसेच शहर प्रमुख संजय मोरे, गजानन थरकुडे, जिल्हा प्रमुख प्रकाश भेगडे, संजय काळे, माजी नगरसेवक बाळासाहेब धनवडे, ज्योती गाडे, अनिताताई इंगळे तसेच काका चव्हाण, भरत कुंभारकर, संतोष गोपाळ, अविनाश बलकवडे, रवी मुजुमले तसेच बुवा खाटपे, पोपट चोरघे, डॉक्टर नंदकुमार मते, तृप्ती पोकळे, गोकुळ करंजावणे आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आयोजक संदीप पाटील मते बोलताना म्हणालेत की महाकाल यात्रा हा माझा जनसेवेचा संकल्प आहे. आज पहिल्या टप्प्यात तीन हजार भगिनींना ओळखपत्र दिलंय. एकूण दहा हजार महिलांना उज्जैन दर्शन घडवण्याचा माझा संकल्प आहे. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या लक्ष्मीबाई मते आणि शारदाताई मते यांनी पक्षप्रवेश केला, ज्यामुळे खडकवासला परिसरामध्ये महत्त्वपूर्ण राजकीय संदेश गेला. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन खडकवासला विधानसभा अध्यक्ष नितीनदादा वाघ यांनी केलंय.
कार्यकर्ते सर्व राजकीय पक्षामध्ये पाहिजे.
पास निघणार आहे, त्याची नोंद घ्यायची.
समाजकारण राजकारण बघून न करता सामाजिक दृष्टिकोनातून त्यांनी हा उपक्रम गेले अनेक वर्ष आज चालवलेला आहे.
आलेल्या सर्व शिव महाकाल भक्तांचे तसेच सर्व शिवसैनिकांचे व सर्व मित्र परिवाराचे संदीप मते यांच्या परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत.
त्याचा एक भाग म्हणूनच आज आम्ही सर्व त्यांना शुभेच्छा आणि विशेषतः लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलोय. आणि महाकाळांचं दर्शन झाल्यानंतर नगरसेवक इच्छुक असलेले पण आमदार होतात, तर हेही आता त्यांच्या मनातले काय ज्या भावना असतील परमेश्वर करो त्यांच्याही भावना पूर्ण करो. परंतु एक गोष्ट नक्की आहे की सामाजिक दृष्टिकोनातून काम करणारे असे कार्यकर्ते ज्यावेळी असे उपक्रम राबवतात त्यांना पाठबळ देणं हे आमचं सर्वांचं कर्तव्य आहे.
या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले मनसेचे नेते लालजी सावंत आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत.
म्हणून त्याचा एक भाग म्हणून आज आम्ही याकडे सर्वजण एकत्रित झालेलो. पूर्ण ताकद देणार आहेत.
आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आगामी महानगरपालिकेमध्ये पण अनेक इच्छुक आहेत, महाविकास आघाडी होणार आहे, यामध्ये कितचे सीट्स मिळतील काय नाही मिळतील पक्षप्रमुख सर्वांना एकत्रित करून घेऊन ठरवून घेऊन ती ताकद देण्याचं काम करू.
त्याचप्रमाणे मंगेश वाघवानी आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे तानाजी चौधरी आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत.
कारण समाजामध्ये असे काम करणे लोक खूप कमी आहे आणि असे जर लोकप्रतिनिधी जर झाले तर भविष्यकाळामध्ये या भागाचा उद्धार आणि विशेषतः लोकप्रतिनिधी कसा असावा आणि आज जे सध्याचं राजकारण अर्थकारण चाललेलं आहे ते भविष्य काळामध्ये कुठेतरी थांबेल.
शिवसैनिक दामभाऊ रायकर यांच्या ठिकाणी सहर्ष स्वागत. युवा नेते बंडूशेठ वाघोल आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत. युवा नेते रोहित रायकर आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत. सागर कोलार आपले या ठिकाणी सहर्ष तर शुभेच्छा म्हटलं तर, कारण संदीप मतेंची यांचं काम पाहिलं तर हे आत्ताचं नाहीये, तर गेल्या वर्षीपासून ते भरपूर काम करतायत, समाजोपयोगी काम.
उपजिल्हा प्रमुख यांना त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
स्वतःच्या खिशातला पैसा खर्च करून करणारे किती असतात, त्यापैकी एक संदीप मतेजी आहेत आणि त्यांची सुरुवात एक शेतकरी असल्यापासून आहे आणि आज त्यांनी जगाच्या पटलावरती सुद्धा सिमेंट याच्या उद्योगामध्ये नाव कमवलेलं आहे.
सचिन भाऊ पाशेतकर आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत. तालुका कवळे तालुका प्रमुख बुवा खाटसे आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आणि बघायला गेलं तर हा माणूस किती साधा आहे, परंतु त्याची विचारसरणी खूप मोठी आहे आणि त्यांचा उद्देश खूप चांगला आहे की जर मला संधी मिळाली तर युवा से युवा जी पिढी आहे त्यांना उद्योजक करण्यासाठी जे काही मार्गदर्शन लागतं आणि भांडवल कसं उभं करायचं याचं तत्वज्ञान किंवा त्याचं ज्ञान मी त्यांना देऊ शकतो.
शिवसैनिक कालिदासजी माने आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत. सर्व महिलांना विनंती आहे की या ठिकाणी थोड्याच वेळात अफजल खानाचा वध हा कार्यक्रम होणार आहे, तरी त्याचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे.
आणि जास्तीत जास्त युवाला एक नोकरदार न करता त्यांना स्वतःचा उद्योजक बनवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की पक्षप्रमुख उद्धव साहेब सुद्धा युवा पिढीकडे जास्त लक्ष असतं आणि म्हणून मला असं वाटतं की चांगले त्यांच्यापुढे एक पर्याय आहे संदीप मतेंचं आणि नक्कीच मला वाटतं त्यांचा विचार केला जाईल, कारण आता.
मुग्धाताई सचिन पाशेलकर आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत. सर्व महिलांना सूचना आहे की परवा दुपारी तीन वाजता आपल्याला दिनांक अठ्ठावीस तारीख महिलांना विनंती आहे, काउंटर समोर लाईन पास वाटप करता येत नाही.
प्रभाग क्रमांक तेहतीस मधील जो प्रभाग क्रमांक तेहतीस आहे, पुणे महानगरपालिकेमध्ये नव्याने समाविष्ट केलेली गावं या प्रभागामध्ये आहेत. या गावातील तब्बल दहा हजार माता भगिनींसाठी मी यात्रा आयोजित केलेली आहे. कालपर्यंत माझ्याकडे माझ्या ऑफिसमध्ये पाच हजार तीनशे महिलांनी या यात्रेसाठी नोंद केलेली आहे. येत्या अठ्ठावीस तारखेला शुक्रवारी मी तीन हजार माता भगिनींना घेऊन या यात्रेमध्ये काम करत असताना मी एक गरिबी पाहिलेली गरिबी पाहिलेली आहे. समाजामध्ये धनिक अनेक आहेत धनिक अनेक आहेत परंतु समाजामध्ये काम करत असताना आपल्या भागातील महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे हा माझा प्रमुख उद्देश आहे. जाणार आहे. काही जण विरोधक म्हणतायत की एकच ट्रेन नेणार, परंतु मी आज तुम्हाला ठोकून सांगतो की दहा हजार महिलांना घेऊन जाणार. येत्या पंधरा डिसेंबर पर्यंत ज्या ज्या महिला माझ्याकडे नोंद करणार त्या सगळ्या महिलांना मी उज्जैन महाकालला घेऊन जाणार आहे.
पक्षाचे वरिष्ठ नेते आले होते.
दर्शक आहेत. मी मागील काही मागच्या वर्षी विधानसभा मागितली होती, त्यावेळेस आम पक्षांनी ही राष्ट्रवादी काँग्रेसला जागेमुळे आम्हाला ही जागा मिळाली नाही. त्यावेळेसही आमची शिवसेनेची पूर्ण तयारी होती लढायची, आम्ही ती तयारी दाखवली होती. पक्षांनी मला शब्द दिलेला आहे की इथं ताकदीने लढा, आपण तुमच्या पाठीशी राहू. क्रमांक तेहतीस मधून शंभर टक्के आग्रही दावेदार आहे आणि मी ही निवडणूक ताकदीने लढणार आहे. महिला भगिनी, मी अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय. कोरोना काळात आपण पाहिलं असेल की तब्बल चाळीस दिवस चाळीस दिवस आम्ही अन्नछत्र चालवलं होतं आणि दीड हजार लोक साधारणतः चाळीस दिवस आमच्या इथून दुपारचं जेवण आम्ही फ्री मोफत ठेवलं होतं.
पास मिळालाय, खूप आनंद होतोय. संदीप भाऊ मते हे इथे त्यांना सर्वच आम्ही महिला ओळखतो. अगदी भाजी विक्रीपासनं तर आतापर्यंत त्यांनी जी काही प्रगती केली, अगदी कष्टातनं शून्यातनं विश्व निर्माण करणारे असे आमचे संदीप भाऊ मते आहेत आणि त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहूच. त्यांनी करोना काळात सुद्धा अनेक गरीब लोकांना मदत केलेली आहे. तसेच साथ असते स्वखर्चातून. आज आज आपण अनेक नेते पाहतो की अगदी जनतेच्या पैसा लुटायला बसलेले आहेत, पण ह्यांचं तसं नाहीये. हे स्वतःच्या खर्चातनं, स्वतःच्या पैशातनं, स्वखर्चातनं अनेक गोष्टी करतात महिलांसाठी.
हॅलो, या ठिकाणी खडकवासला आणि कीर्तनवाडी, नीट लक्ष देऊन ऐका.
मागच्या आम्ही ट्रिप अक्कल, तुळजापूर, शिखर शिंगणापूर आणि पंढरपूर ही ट्रिपला मी स्वतः गेले होते.
खडकवासला आणि कीर्तनवाडीच्या महिलांनी ज्यांचे पास आता इथे सापडत नसतील त्यांनी उद्या ऑफिसला येऊन पास कलेक्ट केले तरी चालतील. फक्त खडकवासला आणि कीर्तनवाडी.
तसंच माझ्या
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.